आता इन्शुलिन म्हणजे काय की तुमच्या शरीरामध्ये पोटामध्ये डाव्या बाजूला स्वादुपिंड किंवा पँक्रियाज नावाची एक ग्रंथी असते, त्या ग्रंथीमधून हा हॉर्मोन किंवा रासायनिक पदार्थ तयार होतो, त्याला म्हणायचं इन्शुलिन. हा इन्शुलिन तयार होण्याच्या दोन पद्धती आहेत. आपल्या शरीरात इन्शुलिन दोन प्रकारे तयार होतं. एकाला आम्ही म्हणतो बेसलाईन सिक्रिशन किंवा पायाभूत स्त्राव. किती असतो? अठरा ते बत्तीस युनिट. जे diabetes चे पेशंट त्यांना माहिती आहे की दहा युनिट बारा युनिट इन्शुलिन देतात. तर अठरा ते बत्तीस युनिट इन्शुलिन तुमच्या शरीरात चोवीस तास थोडं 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 तयार होतं. दिवसभरामध्ये अठरा ते बत्तीस युनिट तयार होतं. हे बंद करणं तुमच्या हातामध्ये नाही, हे जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे. लक्षात आलं? पन्नास टक्के इन्शुलिन अशा प्रकारे तयार होतं. अपेक्षा अशी असते की इन्शुलिन तयार होण्याचा जो दुसरा मार्ग आहे तो आहे की तुम्ही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. अपेक्षा अशी आहे की तो तुमचं जर बेसलाईन सिक्रेशन अठरा ते बत्तीस आहे तर खाण्यामुळे तुम्ही अठरा ते बत्तीस युनिट इन्शुलिन तयार करावं दिवसाभरात, अशी अपेक्षा आहे. कारण डिस्ट्रीब्युशन पन्नास पन्नास टक्के रफली आहे. हे लक्षात आलं की दोन प्रकारे तयार होतं. अठरा ते बत्तीस जे पायाभूत आहे ते तुम्हाला बंद करता येत नाही, ते जिवंत राहण्यासाठी आवश्यक आहे. खाण्यामुळे तयार होणारं इन्शुलिन अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही करावं अशी अपेक्षा आहे शरीराला तुमच्या. तुम्ही कोणताही पदार्थ खाल्ला तर इन्शुलिन तयार होतं. आता महत्त्वाचं लक्षात घ्या, प्रत्येक माणसामध्ये इन्शुलिन तयार होण्याचं एक माप आहे. कोणाच्या शरीरामध्ये ते माप पाच युनिटचं आहे, कोणाच्या शरीरामध्ये दहा युनिटचं आहे, कोणाच्या शरीरामध्ये बारा युनिटचं आहे. आणि जे diabetes च्या अगदी तिथपर्यंत पोचले दारापर्यंत त्यांचं चोवीस आहे. एक माप आहे. प्रत्येक वेळा जेव्हा इन्शुलिन सिक्रेट होईल ते एक माप रिकामं होईल, हे लक्षात ठेवा. आता दुसरी गंमत लक्षात घ्या की तुम्ही दोन बिस्किटं खाल्ली तरी एक माप आणि चार पोळ्या खाल्ल्या तरी एक माप इन्शुलिन पडणार, हे लक्षात घ्या. इन्शुलिन सिक्रेशन तुम्ही किती खाता याच्यावर अवलंबून नाही. तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तरी तुमचं माप समजा दहा युनिटचं आहे तर दहा युनिट पडणार, आणि चार पोळ्या खाल्ल्या तरी दहा युनिट इन्शुलिन पडणार, लक्षात घ्या. अजून एक गोष्ट महत्त्वाची, एकदा तुमचं माप रिकामं झालं की ते भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. म्हणजे पुन्हा जर इन्शुलिन पडायचं असेल तर ते पंचावन्न मिनिटाच्या नंतर पडेल. याचा अर्थ काय, तुम्ही जेवायला बसलात, तुमचं जेवण जास्तीत जास्त पंचावन्न मिनिटं जर चाललं तर इन्शुलिन एकदाच तयार होणार आहे. छप्पनाव्या मिनिटात गेलात की दुसरं माप पडणार आहे इन्शुलिन. याचं महत्त्व काय, तर आपल्या डाएट प्लॅनमध्ये आपण पंचावन्न मिनिटात जेवा असं सांगत असतो. त्याचं कारण काय की इन्शुलिन सिक्रेशन आम्हाला दोन वेळा करायचं नाही, एकदाच करायचं म्हणून.
लक्षात आलं इन्सुलिनबद्दल की दोन प्रकारे तयार होतं. बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट तुम्हाला थांबवता येत नाही. खाण्यामुळे तयार होणारं इन्सुलिन ते तुम्ही बदल करू शकता. अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही तयार करावं दिवसात, अशी अपेक्षा असते. प्रत्येकाचं इन्सुलिनचं एक माप आहे, लक्षात घ्या. कोणाचं पाच युनिट, कोणाचं दहा युनिट, कोणाचं बारा युनिट. तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, चार पोळ्या खाल्ल्या तरी एक माप इन्सुलिन पडणार आहे, लक्षात ठेवा. एकदा माप रिकामं झालं की ते भरायला पंचावन्न मिनिटं लागतात, त्याच्यानंतर पुन्हा इन्सुलिन पडू शकेल. हे लक्षात आलं सगळ्यांच्या इन्सुलिनबद्दल? Very good. आता जे आमचे डॉक्टर मित्र इथे बसले असतील ते म्हणतील तुम्ही काय इन्सुलिनबद्दल घेऊन बसलात, घ्रेलिन आहे, लेप्टिन आहे, अमुक आहे, धमुक आहे. काही लोकांनी ओबेसिटीमध्ये दोन वर्ष अभ्यास केला आहे. जेवढा जास्त अभ्यास तेवढा जास्त कॉम्प्लिकेशन. मग कमी अभ्यास केला तरी जे समजण्यासारखं आहे. Physiology first year M B B S. भारताच्या क्रिकेट टीमला आउट करायचं असेल तर विराट कोहलीला बाद करा, बाकीची टीम आपोआप गळते. बुद्धिबळामध्ये विश्वनाथन आनंदचं जे महत्त्व आहे किंवा फुटबॉलमध्ये मेसीचं जे महत्त्व आहे ते शरीराच्या हॉर्मोन सिस्टीममध्ये इन्शुलिनचं आहे. एकदा तुम्ही इन्शुलिनला रस्त्यावर आणा, सगळं तुमचं शरीराचे हॉर्मोन्स रस्त्यावर येतात व्यवस्थित आणि काम करायला लागतात. त्यामुळे पब्लिक health कॅम्पेन म्हणून आम्हाला काही एखाद्या पेशंटचे आम्हाला इंटरेस्ट नाही आहे, आम्हाला पूर्ण समाजाचा इंटरेस्ट आहे. त्यामुळे आम्ही इन्शुलिनवर कॉन्सन्ट्रेट करतो आणि त्याचे आम्हाला खूप चांगले निकाल, रिझल्ट मिळत आहेत. इन्शुलिन हे अतिशय महत्त्वाचं हॉर्मोन आहे. ही ती ग्रंथी दाखवली. आता लक्षात घ्या की इन्शुलिनचं काम काय. इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे. शरीरामध्ये ऊर्जा साठवणे, निर्मिती करणे हे काम इन्शुलिनचं आहे. So it's a conserving hormone. आणि मी म्हटलं तुम्ही काही खाल्लं की इन्शुलिन तयार होतं. आता तुम्ही अनेक गोष्टी खाता, जेवायला बसलात की तुम्ही भाजी पोळी वरण भात कोशिंबीर लोणचं चटण्या पापड काय अनेक गोष्टी खातात. आजकाल लग्नांमध्ये तर तीन तीनशे पदार्थ असतात, चाळीस प्रकारचे स्वीट डिश असतात. पण जसं गायीने कुठलाही चारा खाल्ला तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही काही खाल्लं तरी त्याचं रूपांतर तीनच गोष्टींमध्ये होतं जे रक्तामध्ये ॲब्सॉर्ब होतं पचन झाल्यानंतर. कर्बोदकं किंवा कार्बोहायड्रेट्सपासून ग्लुकोज, प्रोटीन्स किंवा प्रथिनांपासून अमायनो ॲसिड्स आणि चरबीपासून फॅटी ॲसिड्स, मेदाम्ल. हे तीनच पदार्थ तुमच्या रक्तामध्ये येतात पचन झाल्यानंतर, हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही शंभर गोष्टी खाल्ल्या म्हणजे शंभर पदार्थ येत नाही, तीनच येतात. सगळ्यांचं रूपांतर तीनमध्ये होतं शेवटी. मग आता काय आहे की तुमच्या शरीरामध्ये कोट्यवधी पेशी आहेत, या प्रत्येक पेशीला जिवंत राहण्यासाठी ऊर्जा लागते.
ही ऊर्जा मिळण्याच्या शरीरामध्ये दोन इंधनं अवेलेबल आहेत. जसं तुमची गाडी पेट्रोलवर पण पेट्रोलवर चालते, डिझेलवर चालते, तसं आपल्या पेशींना दोन प्रकारच्या इंधनापासून ऊर्जा मिळू शकते. एक आहे ग्लुकोज. एक ग्रॅम ग्लुकोज जाळली की चार कॅलरी मिळतात आणि एक ग्रॅम फॅटी ॲसिड जाळलं की नऊ कॅलरी ऊर्जा मिळते. आता तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? एका ग्रॅममध्ये चार कॅलरीवाला इंधन आवडेल का एका ग्रॅममध्ये नऊ कॅलरीवाला आवडेल? नऊ कॅलरीवाला आवडेल. तसं आपल्या शरीराच्या सगळ्या पेशींना चरबी जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. ही गाडी फक्त पेट्रोलवर चालते, म्हणजे ग्लुकोजच लागतं मेंदूला. मात्र बाकी शरीराच्या सगळ्या पेशी they are happy with fatty acids, कारण कमी कामात जास्त एनर्जी मिळते. मग दोन प्रकारच्या इंधनं तुम्हाला अवेलेबल आहेत, लक्षात घ्या. ज्या बऱ्याच लोकांना भीती वाटते आमचे प्रोटीन जातील, आमचं मसल जाईल. लक्षात घ्या, शरीराचं प्रेफरन्स ऊर्जेसाठी ठरलेलं आहे. शॉर्ट बाउट असेल काही, दहा सेकंद पळायचं असेल तर कार्बोहायड्रेट वापरलं जाईल, दोन तास पळायचं असेल तर फॅट वापरलं जातं. सामान्यपणे तुमचं फॅट वापरलं जातं कुठल्याही मोठ्या कामामध्ये. जेव्हा तुमची उपासमार होते, सहा सहा महिने तुम्हाला खायला मिळणार नाही किंवा आठवडा आठवडाभर खायला मिळणार नाही, तेव्हा तुमच्या प्रोटीन्सला हात लागू शकतो. लक्षात ठेवा, शरीर प्रोटीन्स ऊर्जेसाठी कधीही वापरत नाही. तर दोन एनर्जी तुम्हाला सोर्स सांगितले मी. मग आता ग्लुकोज रक्तामध्ये फिरतंय, खाऊन झालं, पचन झालं, रक्तामध्ये ग्लुकोज आहे. आता रक्त सगळ्या पेशींच्या भोवती फिरतच आहे. तुम्हाला वाटेल साधं सोपं काम आहे, आता ग्लुकोज पेशीत जाईल, पेशी ग्लुकोज वापरतील. तसं नाही आहे, तिथे मोठी अडचण आहे. ती अडचण अशी आहे की प्रत्येक पेशीला एक कुलूप लावलेला आहे. त्या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. जोपर्यंत ते कुलूप उघडलं जाणार नाही तोपर्यंत ग्लुकोज त्या पेशीत जाऊ शकत नाही. कितीही ग्लुकोज असो रक्तामध्ये, ती पेशीत जात नाही. मग इन्शुलिनचं पहिलं काम काय असेल तर ते काय, हे कुलूप उघडायचं आणि ग्लुकोज पेशीमध्ये आत टाकायची, हे पहिलं काम. मग ते पेशी ते ग्लुकोज वापरतात. दुसरं काम काय, तुम्ही खूप खाल्लेलं आहे, पेशींनी ग्लुकोज वापरली, त्यांचं काम झालं, अजून ग्लुकोज उरली, त्याचं काय करायचं? तुम्ही खूप पैसे जमा केले, खिशात भरले, खिसा भरला, तुम्ही काय करता, कपाटात ठेवता. तसं शरीर काय करतं किंवा अजून ग्लुकोज शिल्लक आहे, त्याचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये करतं. आणि ग्लायकोजन म्हणजे काय की ग्लुकोजचे अनेक मॉलिक्युल्स एकत्र आणून ग्लायकोजन तयार होतं. हे शंभर ग्रॅम ग्लायकोजन तुमच्या लिव्हरमध्ये साठवलं जातं. शंभर ग्रॅम ग्लायकोजनपासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळते. सामान्यपणे आपल्याला दोन हजार कॅलरीची आवश्यकता असते सर्वसामान्यपणे. म्हणजे काय, तुम्हाला अडीअडचणीच्या वेळेला गरज पडली तर हे ग्लायकोजन ब्रेकडाऊन करून तुम्हाला तुमचं काम तीन चार तासाकरता चालवता येतं. यासाठी हे ग्लायकोजनची व्यवस्था शरीरामध्ये आहे.
आता ग्लायकोजन पण बनवून झालं, त्याचाही स्टॉक फुल झाला, खिसाही भरला, कपाटातलंही भरलं, आता काय करायचं? बँकेत जाऊन एफडी काढा, करावंच लागतं ना. तसं शरीरामध्ये ह्या ग्लुकोजचं रूपांतर, लक्ष देऊन ऐका, अतिरिक्त ग्लुकोजचं रूपांतर यकृतामध्ये किंवा लिव्हरमध्ये इन्सुलिनच्या प्रभावाखाली फॅटी ॲसिडमध्ये होतं, चरबीत होतं आणि ती साठवून ठेवली जाते. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तर तेल खात नाही, तूप खात नाही, बटर खात नाही, अंड्यातलं सुद्धा पिवळं फेकतो, कंसात मूर्खासारखं. कोणी फेकत असेल तर फेकू नका आता आजपासून पुढे, काही गरज नाही फेकायची, कारण त्याच्यामध्ये अडीचशे मिलीग्रॅम कोलेस्ट्रॉल असतं असं म्हणतात, पण कोलेस्ट्रॉल तुमच्या रक्तात काही कोलेस्ट्रॉल म्हणून जात नाही. तीनच पदार्थ शेवटी, glucose, fatty acid, amino acid, तेच होणार आणि ॲब्सॉर्ब होणार. कोलेस्ट्रॉल तुमच्या शरीरात तयार होत असतं. मग पहिलं काम सांगितलं इन्शुलिनचं, ग्लुकोज पेशीत टाकणे. दुसरं काम ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये करणे. तिसरं काम ग्लुकोजचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये करून साठवून ठेवणे. जे फॅटी ॲसिड म्हणूनच फिरतंय रक्तात त्याचं रूपांतर तर चरबीत करून ते साठवून ठेवतंच. जे अमायनो ॲसिड आहेत त्याचं रूपांतर अनेक प्रथिनांमध्ये करतं, प्रोटीन्समध्ये करतं. जसं हिमोग्लोबिनमध्ये हिम आणि ग्लोबिन, तर ग्लोबिन हा प्रोटीन असतो, त्याची निर्मिती करायला लागते, ते काम इन्शुलिन करतो सगळं. म्हणजे तू लक्षात आलं की शरीरामधली निर्मितीची कामं, एनर्जी साठवून ठेवायची कामं इन्शुलिन करतो.